मुख्यमंत्र्यांचं पालकत्व असलेला जिल्हा म्हणजे गडचिरोली आणि या गडचिरोलीच्या DesaiGanj नगर परिषदेत स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. यंदा आठ उमेदवार मैदानात आहेत, तर महायुती आणि महाविकास आघाडी स्वबळावर लढतीये. देसाईगंजमध्ये मागचा नगराध्यक्ष भाजपचा होता, मात्र यंदा कोणाची सत्ता येणार, कोण बाजी मारणार याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी आशिष अग्रवाल यांनी, पाहुयात.
सध्या सर्वत्र स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे बिगुल वाजलेले आहे आणि गडचिरोली जिल्ह्याच्या गडचिरोली, आरमोरी आणि देसाईगंज येथे नगर परिषदेची निवडणूक येणाऱ्या दोन तारखेला होणार आहे. परंतु देसाईगंज येथे महाविकास आघाडी आणि महायुतीने एकला चलोचा नारा दिलेला आहे, म्हणून आता प्रत्येक पक्षांतर्फे दावे प्रतिदावेसुद्धा केले जात आहेत. येणाऱ्या दोन तारखेला मतदारांचा कौल कुणाच्या बाजूने राहील याकडे आता सर्वांचे लक्ष लागलेले आहे. परंतु प्रत्येक उमेदवारांकडून रस्त्याची समस्या असेल, शिक्षणाची समस्या असेल, आरोग्याची समस्या असेल किंवा स्वच्छतेची समस्या असेल, अशा विविध समस्याला घेऊन ते आता मतदारांपर्यंत पोहोचत आहे.
मी रस्ते, नाल्या वगैरे, आरोग्य विभाग याच्याकरता प्रयत्न करेन.
जनतेने जे न समर्थन दिलेलं आहे की न तुम्ही निवडणुकीला उभे राहा, आमचं तुम आम्ही तुम्हाकडे कोणत्याही मा म्हणजे का कोणतीही अडचण असली तर आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करू आणि तुम्ही आमची अडचण दूर करू शकता. नागरिकांच्या समस्या जसे रस्ते आहे, पाण्याची अडचण आहे, हे गंदगी आहे, नाल्यांचे जे प्रश्न आहे तर ते सोडवण्याचा मी प्रयत्न करेन.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे बिगुल वाजलेले आहेत आणि आता प्रत्येक पक्षाच्या उमेदवारांनी एक उमेदवारी अर्जसुद्धा भरलेला आहे. आज आपण देसाईगंज येथे आहोत आणि DesaiGanj नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये नागरिकांना आपला नगराध्यक्ष कसा असावा आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. तर आपण काय सांगाल दादा?
आमच्या नगराध्यक्ष असा असावा, रस्ते, स्थानिक आपले दवाखाने जे हे करून आणि रोड, पुले असा असावा.
एकूणच म्हणजे स्थानिक समस्यांकडे लक्ष देणारा आपला नगराध्यक्ष असावा. आपण काय सांगाल का?
माझं एकच म्हणणं आहे की बस जो बी उमेदवार येईल तो आपल्या वार्डा वार्डाच्याबद्दल जे काही समस्या राहतील ते समस्या पूर्णपणे जाणून घेऊन सर त्याला पूर्णपणे करावा आणि नगराध्यक्ष पूर्ण जे जे सुद्धा वार्ड आहेत आपापल्या वार्डाचा एकाच वार्डाचा विकास किंवा आपल्या एकाच पार्टीचा विकास झाला नाही पाहिजेत. आज हा भेदभाव सोडून सऱ्या हा साऱ्या जनता आपली आहे म्हणून सऱ्या असा या आपल्या शहरासाठी काहीतरी नवीन कार्य करावा आणि त्याच्यामध्ये सहभाग करावा.
एकूणच म्हणजे संपूर्ण शहराकडे लक्ष देऊन संपूर्ण शहराचा विकास करावा. आपल्यासोबत अजून काही नागरिक आहेत, काय सांगाल दादा?
आपल्या जंगल खात्याच्या विभागामध्ये आपण आम्ही जंगल खात्याच्या विभागामध्ये असलेले आम्हाला असा एक नगरसेवक होणं हवे. आम्हाला या जंगल खात्याच्या विभागामध्ये असा आम्हाला नागरिक हवावा.
हा, एकूणच म्हणजे समस्या सोडवणारा नगराध्यक्ष हवा. आपल्यासोबत काही महिला वर्गसुद्धा आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया. ताई, काय सांगाल आपण, आपल्याला नगराध्यक्ष कसा हवा?
आम्हाला देसाईगंज शहराचा विकास करणारा नगराध्यक्ष हवा आहे. मग तो चाहे कोणत्याही पार्टीचा राहो, पण देसाईगंज शहराचा विकास झालाच पाहिजे, असा नगराध्यक्ष पाहिजे.
हा, एकूणच म्हणजे शहराचा विकास करणारा नगराध्यक्ष हवा. आपली काय मागणी राहील आपल्या नगराध्यक्षाकडे, काय सांगाल?
रस्ते नाल्या छान झाल्या पाहिजे याचीच अपेक्षा आहे, दुसरं काय नाही. छान अपे म्हणजे केलं पाहिजे, त्यांनी विकास केला पाहिजे या गावाचा आणि जे काही समस्या आहे आपल्या गावाच्या त्या पूर्ण केल्या पाहिजे, असा नगराध्यक्ष हवा आहे आम्हाला.
एकूणच म्हणजे ज्या नागरिकांच्या समस्या आहे त्याच्याकडे लक्ष देणारा, स्थानिक समस्या सोडवणारा नगराध्यक्ष पाहिजे, अशी आज आपल्याला प्रामुख्याने या सर्व वडसा नगरवासियांनी मागणी केली असल्याचे दिसून येत आहे. पुढारी न्यूजसाठी आशिष अग्रवाल, गडचिरोली.